भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूर इथल्या सद्गुरू बाळूमामांच्या भंडारा यात्रेला प्रारंभ झालाय. रथ मिरवणूक, पालखी सोहळा, भाकणूक आणि महाप्रसाद या मुख्य कार्यक्रमाला लाखो भाविकांची उपस्थिती राहणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर समितीनं यात्रेची जय्यत तयारी केली आहे, अशी माहिती मंदिर समितीच्या कार्याध्यक्षा रागिणी खडके यांनी दिली. या वर्षीच्या यात्रेचं चोख नियोजन मंदिर प्रशासनानं केलंय. भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूर इथल्या सद्गुरू बाळूमामांच्या भंडारा यात्रेची मंदिर समितीकडून जय्यत तयारी झाली आहे. भंडारा यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी दोन तळ तयार करण्यात आले असून त्यामध्ये वाहनं थांबतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रेत होणारी गर्दी लक्षात घेऊन नियमित स्वच्छतागृहांसोबतच जादा मोबाईल टॉयलेट बाथरूमची सोय करण्यात आली आहे. बाळूमामांचं रांगेतून दर्शन मिळावं यासाठी पंढरपूर देवस्थानप्रमाणे रांगेत बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. प्रांताधिकारी हरेश सूळ, तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांनी मंदिराला भेट देऊन मंदिर प्रशासनाला विशेष सूचना दिल्या. येणाऱ्या भाविकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी विशेष मोहीम राबवावी, तसंच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना दिल्याचं प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी सांगितलं. तसंच महाप्रसादाचा लाभ लाखो लोक घेतात यासाठी भव्य मंडप उभा केला असून सर्व भाविकांना महाप्रसाद मिळेल या दृष्टीनं नियोजन करण्यात आलंय. महाप्रसादाच्या वेळी भक्तांना पाणी पिण्यासाठी मिनरल वॉटरची उपलब्धता करण्यात येणार आहे. रथ मिरवणूक, पालखी सोहळा शांततेत पार पडावा यासाठी नियमावली करण्यात आली असून पालखी सोहळा यावर्षी डॉल्बी मुक्त होणार आहे. त्यामुळे भंडारा यात्रेचा आनंद भाविकांना मुक्तपणे घेता येणार आहे.
दोन हजार पंचवीसचा बाळूमामाचा भंडारा ह्या वर्षी महाप्रसादचा महाप्रसाद याची उत्तम प्रकारे सोय केलेली आहे. यासाठी भव्य मंडप उभारला असून सर्व भक्तांना महाप्रसाद, विशेषतः भक्तांना पिण्याची पाण्याची सोय मिनरल वॉटर ते जवळजवळ दीड लाख आम्ही केलेली आहे. मिनरल वॉटर त्याच्या उपलब्ध केलेली आहे. त्याच्यानंतर मिरवणूक, आपली रथ मिरवणूक, पालखी सोहळा शांततेने पार पाडण्यासाठी नियमावली तयार करण्यात आले आले असून पालखी सोहळा ह्या वर्षी डॉल्बी मुक्त होणार आहे. त्यामुळे भंडारा यात्रेचा आनंद भाविकांना, भक्तांना मुक्तपणे घेता यावा यासाठी विशेष आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
भाविकांना आरोग्याच्या दृष्टीनं मोफत उपचाराची सोय करण्यात आली आहे. यात्रा शांततेत आणि सुरक्षिततेत पार पाडण्यासाठी भाविक, ग्रामस्थ, विविध संस्था, व्यावसायिक, व्यापारी, कर्मचारी, तरुण मंडळं, विविध विभागांच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन रागिणी खडके यांनी केलंय. यावेळी मानद अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, सरपंच विजयराव गुरव, बाजार समिती माजी संचालक दत्तात्रय पाटील, गोकुळचे माजी संचालक दिनकरराव कांबळे, विश्वस्त शामराव होडगे, रामान्ना मरेगुद्री, पुंडलिक होसमणी, बसवराज देसाई उपस्थित होते.